आपू देखाला हान Aadivasi Express News Channel. जय आदिवासी. Aadivasi Express News मजार आपले आपले बातांमजार तुमच्या स्वागत. दिनांक 3 डिसेंबर ताल रावेर नगर परिषदची निवडणूक होणार ह. तर ह्या रावेर नगर परिषद प्रभाग क्रमांक 11 मजार अनुसूचित जमाती महिला राखीव मनीकन्न तस्लीम बानो सुभान तडवी ह्यांची उमेदवारी होली ह. त्या महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी शरद पवार गट ह्यांकडून, ह्या पक्षाकडून त्यांची उमेदवारी होली ह. तर त्यांना आपली प्रभाग क्रमांक 11 मजार उमेदवारी दाखल करीकन्न जोरदार प्रचार सुरू केला ह. त्या आपली वार्डामजार समर्थकांसह मतदारांलोक पोहोचल्या हती न आपली मतदारात आपली वार्ड सबन जाती धर्माची लोकांच्या आपली वार्डातली लोकांची समस्यांचा त्यांना हे देखला ह. त्या आपली मतदारांताल त्यांना एक आश्वासन केला ह की पंचवार्षिक निवडणूक मजार आपली वार्डातल्या प्रभाग क्रमांक 11 अ मजार ज्या समस्या हती, तर त्यांचा उद्देश एकच राहील की आपली भागामजार वीज, रस्त, गटारी आणि शिक्षण, उद्यान ह्या विषयावर त्यांचा भर राहणार ह.